आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित मान्यवर, गुरुजन व माझ्या बालमित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट हा दिवस म्हणजे आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले आणि हा दिवस राष्ट्रीय सण म्हणून साजरा करण्यासाठी येथे जमलेलो आहोत. आज जे स्वातंत्र्य आपण अनुभवत आहोत ते सहजासहजी मिळालेले नाही. त्यासाठी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, बाबू गेनू, सावरकर अशा अनेक क्रांतिकारक यांनी आपले रक्त सांडले. आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवले म्हणूनच आपली जनता इंग्रजांच्या जोखडातून मुक्त झाली. आज आपण स्वतंत्र भारतात राहतो, पण आज सगळीकडे भ्रष्टाचार, गुन्हेगारी, फसवेगिरी, मारामारी या गोष्टी पाहावयास मिळतात. हे सर्व पाहिल्यावर म्हणावेसे वाटते, ए मेरे वतन के लोगो, जरा ऑख में भर लो पाणी, जो शहीद हुए है उनकी जरा याद करो कुर्बानी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.